राहता तालुक्यातील कोल्हार परिसरातील तिसगाव फाटा इथं आयशरचा भीषण अपघात घडल्याची घटना आज दिनांक 22 मे रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडली. उत्तर प्रदेशमधील समसाबाद तालुका फत्याबाद येथील शेतकरी विक्रमसिंह हे स्वतः आपल्या शेतात पिकवलेला बटाटा घेऊन ट्रक क्रमांक RJ 11 GC 3996 यामध्ये अहिल्यानगर या ठिकाणी जात असताना नगर मनमाड महामार्गावर तिसगाव फाटा या ठिकाणी भीषण अपघात घडला. शिर्डीकडून अहिल्यानगरच्या दिशेनं जात असताना तिसगाव फाटा या ठिकाणी स्पीड ब्रेकरवरून एक कंटेनर जात असताना हा ट्रक मागून भरधाव वेगाने येऊन कंटेनरवर जाऊन आदळला. या घटनेत ड्रायव्हरच्या पायाला गंभीर इजा झाली. त्याला प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे उपचारासाठी नेण्यात आलं. पहाटेच्या सुमारास घटना घडल्यानंतर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर लोणी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत क्रेनच्या साहाय्यानं ट्रक बाजूला घेत बाकी वाहनांना रस्ता मोकळा करून दिला. यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.